आगा खान साहेब आम्हाला.
आंदोलनासाठी, उपोषणासाठी बसले. 22 तारखेच्या माझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी आपल्या सगळ्यांना सूचित केलं होतं की हा जो कामगारांचा विषय हा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तो अत्यंत आपल्या घरातला विषय आहे. तो गेले 3 वर्षापासून बिलकुल त्याला कोणी न्याय देत नाहीये आणि तो न्याय देण्यासाठी कुठेतरी कोणीतरी प्रयत्न करायला हवेत. मी म्हटल्याप्रमाणे जसं आम्ही बाळासाहेबांच्या लेकी आहोत आणि बाळासाहेबांनी नेहमी आम्हाला हे बाळकडू दिलेलं आहे की जिथं अन्याय दिसेल तिथे तुम्ही लात मारा आणि तिथे त्यांना न्याय मिळवून द्या. तर त्याच धर्तीवर आम्ही आत्ता बाहेर पडलोय. मी स्वतः Shivsena ची उपनेता जरी असले तरी सन्माननीय बाळासाहेबांची, सन्माननीय Eknath Shinde साहेबांची मी शिवसैनिक आहे. त्याच्यामुळे साहेबांच्या आदेशाची वाट न बघता पहिला पुढाकार मी घेतला की ह्या लोकांना न्याय दिला पाहिजे. आणि 22 तारखेच्या माझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी सांगितलं होतं की सोमवारी सकाळी 9 वाजता मी आझाद मैदानला उपोषणाला बसणार आहे, पाणी त्याग, अन्न त्याग करणार आहे. जोपर्यंत ह्या गोष्टीचा न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथेच उपोषणाला बसणार आहे. नाही अजून, हां, मी पत्रव्यवहार पण केलेला आहे, पत्र दिलेलं आहे.
आरोग्य विभागाशी कोणाशी?
मला फोन आले पण वरिष्ठांचे येण्यापेक्षा मला काही मी म्हटलं ना की दलालांचे फोन आले की तुम्ही एवढ्या पुढे कशाला जाताय, तुम्ही या आमच्यावर बसा आणि ह्याचं काहीतरी आपण सेटलमेंट करू. तर मी म्हटलं सेटलमेंट करायला आणि बोलायला आम्ही काय मेलेल्या आईचं दूध नाही प्यालो. शेवटी आम्ही शिवसैनिक रणरागिणी, आम्ही महिला आहोत आणि त्या महिलांसाठी आज न्याय देण्यासाठी कुठल्याही टोकाला जायला लागेल तरी पण आम्ही जाण्यास तयार आहोत.
किती कामगार बाधित आहे, काय मागण्या आहेत ते?
एकंदर 850 महिला लोकांना, ह्या कामगारांना या प्रिन्स अली खान हॉस्पिटलचे जे ट्रस्टी आहेत त्यांनी बेदखल केलेलं आहे, बेकायदेशीरपणे ह्यांना काढून टाकलेलं आहे, कुठली पूर्वसूचना न देता काढून टाकलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जोर जबरदस्ती कोर्टाच्या माध्यमातून त्यांच्या बँकेमध्ये त्यांचा पगार फक्त जो त्यांचा मेहनताना होता तो फक्त टाकलेला आहे. पण पगार हा त्यांचा हक्काचा आहे, पण त्यांच्या हक्काच्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या काहीच त्यांनी त्याची तरतूद केलेली नाहीये. त्यांना असंच हवेमध्ये सोडून दिलंय. आणि आज आपल्याबरोबर जवळजवळ 400 कामगार असे आहेत ज्यांनी तो पगार घेतलेला नाही, त्या पैशाला हात पण लावलेला नाहीये. ते 400 400 कामगार आमच्या सोबत आहेत. सुटेल ना ज्या दिवशी काही कारण मी तुम्हाला सांगते, मी दलाल म्हटलं बघा शब्द तुम्हाला, हे ट्रस्टी आहेत ना, हे पैशाच्या जीवावर, त्यांच्या गुंडागिरीच्या जीवावर, त्यांचं जे खोटं आहे ना, असं म्हणतो ना आपण, खोटं जास्त दिवस चालत नाही. ह्यांनी जे निरोप पाठवले, मग त्यांची जारा मॅडम असू देत, आमचे लाडके मुख्यमंत्री त्यावेळेचे असू देत, आताचे उपमुख्यमंत्री असू देत किंवा Devendra Fadnavis साहेब असू देत, ह्यांना जे निरोप दिलेले आहेत ना, हे अत्यंत खोट्या पद्धतीने दिलेले आहेत.
आणि त्यामुळे काय झालेलं आहे की या बिचाऱ्या कामगारांना तिथपर्यंत पोहोचण्यासाठी कुठलाच वाव नव्हता, कुठलाच मार्ग नव्हता. मग आज ह्या लोकांनी जे खोटं सांगितलं आहे तिथे कुठेतरी ठीक आहे झालंय ना, म्हणजे कामगारांना न्याय मिळालेला आहे ना, अशा शब्दावर ते थोडंसं त्यांच्यावर विश्वास ठेवून राहिले. परंतु येणाऱ्या काळात ह्या ट्रस्टी लोकांची खैर नाहीये, कारण हे आता पितळ उघडं पडलेलं आहे आणि म्हणूनच त्यांची पळापळ सुरू झालेली आहे. आणि आज तुम्ही सांगाल की सिस्टर स्टाफ आहे इकडे, जे HOD होत्या, ज्या नर्सिंगमध्ये होत्या, बिचाऱ्या रात्रभर दिवसभर त्या सन्माननीय सुलतान प्रधान, ह्याच्यात सगळ्यात मोठे कल्प्रिट म्हणजे सन्माननीय सुलतान प्रधान आहेत. मी खूप त्यांचं अदबीने नाव घेते, बऱ्याच कॅन्सर पेशंटना त्यांनी बरं केलेलं आहे, परंतु इकडे ते फेल झाले, स्वतःच्या कामगारांना न्याय देण्यासाठी फेल झाले.